कोटी कोटी देवता, डिगबर पितर, भूत, अप्सरा, शंखिनी, डाकिनी, यक्षिणी, मुंजा, चेडा, मांत्रिक, अघोरी, जादूगार, काळी जादू करणारे असे अगणित भारतीय असून सुद्धा आपले लोक सुरक्षित का नाहीत? राम मिरवणुकीवरती हल्ले का होतात? आपली पित्र, आपली भूत, आपली देवता आपले रक्षण का करत नाहीत? लाखो ज्योतिषी आहेत, पण एक जण सुद्धा याबाबत लिहित किंवा बोलत नाही आणि त्यांचं राशी भविष्य खरंही ठरत नाही. नुसत्या या पूजा करा त्या पूजा करा हे करण्यातच माणसं मरून गेली, अशा प्रकारची एक कमेंट आलेली आहे. अर्थात त्या व्यक्तीला तसा अनुभव आला म्हणून त्यांनी ती कमेंट केली. आता व्यक्ती तितक्या प्रकृती, आपण काही बोलू शकत नाही. पण या गंमतशीर प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देणार आहे. हां, पण एक महत्त्वाचं आहे की तत्पूर्वी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, मग तुम्हाला मी याची माहिती सांगतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोटी कोटी देवता म्हणजे काय हेच आपल्याला माहीत नाही. आपण ज्याला 33 कोटी देवता म्हणतात त्या कोटी म्हणजे करोड नाहीत, तर कोटी म्हणजे स्तर, उच्च कोटीचा, मध्यम कोटीचा, निम्न कोटीचा. त्यानुसार या 33 प्रकारच्या ऊर्जा शास्त्राने सांगितल्या आहेत. या ऊर्जा देवतांच्या स्वरूपामध्ये मांडल्यात. वास्तविक ह्या सगळ्या निर्गुण असतात, अनुभवायच्या असतात, पण निर्गुण असल्यामुळं त्या सर्वसामान्य माणसांना कळून येत नाही. म्हणून त्या ऊर्जेच्या स्वरूपाचं मनोमन अध्ययन अध्यापन करून आपल्या पूर्वजांनी त्याची प्रतीकं बनवली. कालांतराने त्या ऊर्जा प्रवाहाची माहिती किंवा त्याची उपासना किंवा त्या ऊर्जा वाढवण्यास सांगितलेले जे काही नियम होते ते कालबाह्य होत गळत गळत आपल्यापर्यंत आले. जे आले ते फारच अर्धवट आणि कमी स्वरूपात आले. पण ज्यावेळेस या देवतांच्या ऊर्जा स्वरूप सांगितल्या गेल्या त्यावेळेस त्या जागृतीसाठी करण्याचे प्रयोगही सांगितले गेले. त्यामध्ये यज्ञ, ध्यानधारणा, ज्योतिष हे सगळंच आलं, ते निश्चित यशस्वी होते. पण काळ कित्येक हजार वर्षे पुढे आल्यानं आणि बऱ्याच गोष्टी परकीय आक्रमकांनी नष्ट केल्यानं त्या ऊर्जांच्या जागृतीबाबतच्या प्रक्रिया तेवढ्या प्रभावी राहिल्या नाहीत. आता फक्त मूर्तीपूजन, कर्मकांड या स्वरूपातच आपण त्यांना पाहतो. आणि काय हो, आपण जी भक्ती करतो ती निष्काम आहे का? नाही आहे, ती स्वार्थी आहे. आता आपण एक उदाहरण म्हणून एक समाज बघू, मुस्लिम समाज. निर्गुण निराकाराची उपासना दिवसभरातून 5 वेळा स्वतःचा अर्धा एक तास घालून ही मंडळी करतात आणि त्या सर्व शक्तिमान परमेश्वराकडे फक्त दुवा मागतात.
ही मंडळी स्वतःसाठी काही मागत नाही, मागत असेल तर ते प्रमाण कमी असेल. पण आपण लोक ज्या मूर्ती आणि विग्रह निर्माण केले, जी कर्मकांड करतो, त्यातून आपल्याला फक्त आपल्या स्वतःचाच फायदा बघायचा असतो. कित्येकदा आपण ज्या गोष्टी मागतो त्या आपल्या कर्तृत्वापेक्षा फार जास्ती असतात. म्हणजे उदाहरणार्थ एखादा मुलगा चांगला क्रिकेट खेळतो म्हणून तो देवाकडे प्रार्थना मागतो की देवा मला सचिन तेंडुलकर सारखं कर, पण त्याची तेवढी पात्रता नसेल तर तो देव कुठून करणार? देव म्हणजे ऊर्जा, लक्षात घ्या. पुन्हा एकदा सांगतो, जी ऊर्जा तुमच्यात ऑलरेडी आहे म्हणून तर आपण त्याला पिंडी ते ब्रह्मांडी म्हणतो, ती सचिन तेंडुलकरमध्ये सुद्धा आहे. प्रत्येक शरीरामध्ये वेगवेगळी ऊर्जा परमेश्वराने भरली आहे आणि तो त्या त्या पद्धतीने त्या त्या क्षेत्रामध्ये कार्यबाहुल्यामध्ये तो मोठा होतो किंवा कार्यकर्तृत्वाने तो मोठा होतो. जर तुमच्याकडे कार्यकर्तृत्वच नसेल तर त्या विश्वाच्या ऊर्जेचा तुम्हाला उपयोग होणार नाही. विश्वातल्या ऊर्जेला व आपल्यातल्या ऊर्जेला विशिष्ट पद्धतीने, ज्याला आपण उपासना म्हणू, कोणी नामस्मरण म्हणेल किंवा कोणी त्याला ध्यान म्हणेल किंवा कोणी त्याला प्रार्थना म्हणेल, थोडक्यात काय तर कोणत्याही माध्यमातून वैश्विक ऊर्जा व आपल्या शरीरातील ऊर्जा सिंक्रोनाइज करणं म्हणजे त्या शक्तीचा आपल्यासाठी उपयोग करून घेणं असा त्याचा स्पष्ट अर्थ आहे. आता आपल्या शरीरामध्ये ऊर्जा नाहीत का? तर सर्व प्रकारच्या ऊर्जा आहेत. ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट शिकायची म्हणतो त्यावेळेस तेथे ती ऊर्जा कार्य करते. आता उदाहरणार्थ शिक्षणाची ऊर्जा म्हटली तर त्याला ऋषींनी गणपती सरस्वती अशा प्रकारचा आकार दिला, उपमा दिली. ज्यावेळेस आपण अन्न शिजवतो, खातो, त्यावेळेस त्या ऊर्जेला त्यांनी अन्नपूर्णा म्हटलं. ज्यावेळेस आपण आपल्या कुटुंबाचं आणि स्वतःचं संरक्षण करतो त्या ऊर्जेला त्यांनी दुर्गेचं स्वरूप दिलं. या सगळ्या मनोवांछित कल्पना स्वरूपातल्या त्या ऊर्जांचं रूप आहे, लक्षात घ्या. ज्यावेळेस आपण आपल्या मातापित्यांबद्दल व त्यांनी दिलेल्या शरीर आणि इतर धनाबद्दल त्यांची कृतज्ञता म्हणून जी ऊर्जा निर्माण केली त्याला आपण पितर असं म्हटलं. धार्मिक भाषेत या देवता आहेत, पण वैज्ञानिक भाषेत याला वेगवेगळ्या ऊर्जांची नावं दिली आहेत, किरणांची नावं दिली गेली आहेत. आता साधं बघा, गॉड ही संकल्पना सगळ्या जगात आहे. जी फॉर जनरेट निर्माण करता, ओ फॉर ऑपरेट म्हणजे चालवणारा आणि डी फॉर डिमॉलिश म्हणजे नष्ट करणारा. आता जर तुम्ही बघाल तर आपल्याकडे ब्रह्मा, विष्णू आणि महेश. आता त्याचं सायंटिफिक रूप आपण बघूयात. अणुबॉम्ब हा सगळं जग नष्ट करतो, याला विश्वविनाशक मानला आहे. त्याचंच ऊर्जा स्वरूप म्हणून आपण शिवशंकराला बघतो, कारण शिवशंकर हा नष्ट करता आहे. त्याचं स्वरूप आपण शिवलिंगी किंवा शिवपिंडी मानतो. आता जर तुम्ही बघितलं तर अणुभट्ट्या आणि शिवलिंग यांच्यामध्ये साम्य कसं बरं एकसारखंच दिसतं. आताच्या काळातला सर्वात बुद्धिमान कोण तर संगणक.
संगणक सर्वात बुद्धी असलेलं यंत्र आहे. तो कशावर चालतो तर माऊसवर चालतो. तसा आपल्या पूर्वजांनी गणपती निर्माण केला, तोही माऊसवर तर बसतो. म्हणजे मला नक्की काय म्हणायचं हे तुम्हाला कळलं असेल. अहो, साधा गंध लावण्याची प्रक्रिया जर आपण बघितली तर पांडुरंगाचा गंध जे त्यांनी कपाळी लावले जातं त्याच्या, ते गुगल मॅपच्या चिन्हासारखंच नाही का? आणि पिवळ्याच रंगाचा आहे. आता हा योग योगायोग म्हणावा का अन्य काही हे तुम्हीच ठरवा. पण गुगल मॅप जगाचा रस्ता दाखवतं आणि पांडुरंगाच्या कपाळावरचा गंध हा जीवनाचा रस्ता दाखवतो. पण म्हणून आम्हीच आमच्या हाताने चुकविलेले रस्ते देवाने सुधारावेत असं म्हणणं मात्र चुकीचं आहे. ज्यावेळेस आपण देवी देवतांचे उत्सव साजरे करतो, पुण्यतिथ्या जयंत्या साजऱ्या करतो, तेव्हा त्याच्यामध्ये पावित्र्य किती असतं याचा विचार व्हायला हवा. तुम्हीच बघा, सध्या ज्या आपण उत्सव साजरे करतो त्याच्यामध्ये किती पावित्र्य आहे. विग्रहापर्यंत जाणारी मंडळी त्यांच्यातल्या ऊर्जा व त्या विग्रहातील ऊर्जा यांची समतोल साधणारी असतात का? का फक्त स्वार्थासाठी आणि चांगले व्हावे यासाठी मंदिरात जातात, ईश्वराची उपासना करतात? ते पण महत्वाचं आहे, कारण तो विग्रह, त्याची ऊर्जा, त्याचं स्वरूप आणि तुमच्या शरीरातल्या ऊर्जेचं स्वरूप हे कुठेतरी मॅच व्हायला पाहिजे. वैश्विक ऊर्जा ही ज्याला समजली तो या जगामध्ये सर्वात बलवान धर्म होईल. वास्तविक हिंदू धर्म हा सर्वात जुना आणि वैश्विक ऊर्जेला कनेक्ट करणारा धर्म आहे. परंतु इतर विचारधारा आल्यामुळे त्यात खूप साऱ्या गोष्टी घुसवल्या गेल्या. काही स्वार्थी मंडळींनी, सो कॉल्ड देवाचे एजंट म्हणूयात आपण, त्यांनी देखील त्यांच्या स्वार्थाकरता धर्माची माती केली आणि इथूनच हिंदू धर्माचा ऱ्हास झाला. म्हणून हिंदू धर्म वाईट आहे किंवा हिंदू धर्मातल्या ऊर्जा स्वरूप निर्माण केलेल्या देवता या कोणत्याही काम करत नाहीत असं म्हणणं मात्र चुकीचं आहे. या ऊर्जांना बॅलन्स करणारे आपण तेवढे ऊर्जावान नाही हेही तितकंच खरं. सायन्स नेहमी निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह अशा दोन गोष्टी सांगतात. त्याच पद्धतीने जर दैविक ऊर्जा असेल तर दानवीय ऊर्जा देखील निश्चित असते. पण या दानवीय ऊर्जा देखील दैविक ऊर्जेपासूनच निर्माण झालेल्या आहेत. जसं की भूत, इतर नकारात्मक ऊर्जा, वेताळ, खताळ, डाकिनी, शाकिनी या शिवापासूनच निर्माण झाल्या आहेत. विज्ञान दोन ऊर्जा सांगते, परंतु धर्म मात्र एकच ऊर्जा सांगतो. ती ऊर्जा एकच आहे, फक्त तिची रूपं वेगवेगळी आहेत. त्यानुसार एकच ऊर्जा ती कधी सकारात्मक असू शकते तर ती कधी नकारात्मकही असू शकते, पण ऊर्जा ही एकच असते. जसं की इलेक्ट्रिकमुळे लाईटची निर्मिती होते, सगळं झळाळून निघतं. पण त्याच लाईटच्या तारेमुळे जर कोणाला शॉक दिला गेला तर तीच इलेक्ट्रिक ऊर्जा ही नकारात्मक ऊर्जा झाली. तिचा वापर फक्त नकारात्मक पद्धतीने झाला, त्यामुळे ती नकारात्मक झाली.
तत्वता या सगळ्या गोष्टी किंवा या सगळ्या शक्ती आपल्याला तेव्हाच मदत करतील जेव्हा या सगळ्यांबद्दल आपल्याला व्यवस्थित माहिती असेल, ज्ञान असेल. काळ बदलला, ज्ञानही बऱ्यापैकी नष्ट होत आले. जे शिल्लक राहिले ते माझ्यासारखी मंडळी सांगण्याचा प्रयत्न करतात. पुन्हा ते गोळा करायचं विविध ग्रंथांच्या माध्यमातून, स्वतःच्या बुद्धीने त्याच्यामध्ये शब्द टाकायचे आणि तुमच्यापुढे मांडण्याचा प्रयत्न आम्ही लोक करतो. आणि अर्थातच याला तुमच्याकडनं प्रतिसाद मिळणं आवश्यक आहे. तुम्ही माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. कर्मकांड, ज्योतिषशास्त्र, भविष्य यांना काही फरक पडत नाही असं काहींचं म्हणणं आहे, पण नाही, निश्चित फरक पडतो. ज्योतिषशास्त्रामुळे अगदी टोकाचा फरक पडला नाही, रत्न उपासना यांमुळे टोकाचा फरक पडला नाही, तरी सुद्धा त्या तुम्हाला मानसिक बळ देतात, ज्याला सायन्समध्ये प्लॅसिबो इफेक्ट असं म्हणतात. वैश्विक ऊर्जा तुमच्या शरीरात करण्याचं काम हे विधी आणि उपाय करत असतात. जसं की आपण गाडीत FM लावतो, जोपर्यंत त्याला अँटीना नसतो तोपर्यंत रेडिओ आपल्यापर्यंत पोहोचत नाही. हल्ली गाड्यांमध्ये अँटीना लावलेले आपल्याला दिसून येत नाहीत, पण असतात, ते इनबिल्ट असतात. अगदी तसंच ज्योतिषशास्त्र तुम्हाला भविष्यकालीन धोक्यांचा अंदाज देतं. एखाद्या गुगल मॅपप्रमाणे तुम्हाला ते मार्गदर्शन करतं. याचा अर्थ ते तुम्हाला तिथे नेऊन सोडत नाही, जावं तुम्हालाच लागतं. फक्त वाटेत किती वेळ लागणार, किती गर्दी आहे, कुठे जाम आहे, कुठे हॉटेल्स आहेत, कुठे पेट्रोल पंप आहे, कुठे स्पीड ब्रेकर आहे, हे तुम्हाला सांग. तसंच ज्योतिषशास्त्र तुम्हाला तुमच्या आयुष्यातल्या घटनांचा आढावा देतं. याचा अर्थ त्या सगळ्याच घटना होतात असं नसतं, कारण ज्योतिषी हा कधीही भविष्य सांगत नाही, तर तो तुमच्या जीवनात घडणारे योग सांगतो, येणाऱ्या अडचणी सांगतो. त्या अडचणी ऐकून डोकं धरून बसण्यापेक्षा त्यावर विचार करून निर्णय घ्यावा. समजा एखाद्या ज्योतिषाने आपल्याला सांगितले की अमुक अमुक काळामध्ये आपल्याला हृदयविकाराची शक्यता आहे, त्या काळामध्ये आपण व्यायाम करावा, आपलं वजन कमी करावं, रेग्युलर आपण मेडिकल चेकअप करावं, मेडिक्लेम काढून ठेवावं. एवढं करूनही गेला तर विमा काढून ठेवा, म्हणजे मागच्या लोकांची चिंता नाही. ही झाली एक प्रकारची सुरक्षितता. होणार होणारच आहे, चुकणार नाही. पण आपण जर व्यायाम केला आणि काळजी घेतली तर त्याचं प्रमाण कदाचित कमी होऊ शकतं किंवा वेळेत आपण सावध होऊ शकतो. याच पद्धतीने ज्योतिष, उपाय, तंत्र या सगळ्या गोष्टी कार्य करत असतात. या सगळ्यांमध्ये कर्माची भूमिका ही तितकीच महत्त्वाची असते. पद्धतीने एखादा कॉम्प्युटर आपण घेतो त्यावेळेस ऑलरेडी त्याच्यावर सॉफ्टवेअर असतं आणि नंतर आपल्याला जी हवी ती सॉफ्टवेअर आपण मारतो. तसंच कर्माचं आहे की येताना आपण काही जुनी कर्म घेऊन येतो, नंतर आपण या जन्मात आपली कर्म करतो आणि ह्या सगळं करताना त्या कॉम्प्युटरमध्ये व्हायरस घुसू नये म्हणून आपण अँटीव्हायरस मारतो. हा अँटीव्हायरस म्हणजेच ईश्वरी उपासना किंवा ध्यानधारणा किंवा पूजा.
मला वाटतं हा व्हिडिओ खूप लांबेल म्हणून मी इथेच थांबतो. पण याबाबत आपल्या काही समस्या किंवा प्रश्न असतील तर आपण जरूर कमेंट करा, ज्यायोगे सर्वांच्या बुद्धीला चालना मिळून योग्य आणि अयोग्य याबद्दलची शहानिशा होईल आणि माझ्याकडूनही तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. पण लक्षात घ्या, ह्या सगळ्या देवता या आपलं संरक्षण करण्यासाठी जरी नसल्या किंवा तुमच्या पद्धतीने त्या संरक्षण करण्यासाठीच आहेत असं जर मानलं तर त्या संरक्षण करण्यासाठी तुमची आणि त्यांची कनेक्टिव्हिटी होणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. म्हणजे उदाहरणार्थ रस्त्यावरती एखाद्या माणसाला कोणी मारतंय आणि तो माणूस जोरजोरात ओरडतोय मला वाचवा, त्यावेळेस कोणी तिथं जाणार नाही, पण त्याचे आई वडील किंवा भाऊ असेल तर त्यांनी आवाज दिल्यानंतर ते तत्काळ तिथं जातील, कारण त्यांची आणि त्या ऊर्जेची म्हणजे त्या मुलाची हे नातं आहे. तसंच देवाचं आणि तुमचं नातं जोपर्यंत निर्माण होत नाही तोपर्यंत आपल्यावर संकट ही येतच राहणार. भले तो मार वाचवू शकला नाही तर मारापासून वाचवायचं काम मात्र या ऊर्जा करतात, हे मात्र नक्की. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत तुमच्या Anand Pimpalkarचा तुम्हाला जय जय साईराम.